अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रम अंतर्गत श्री गुरुदेव सेवा महिला मंडळ संत गजानन नगर बार्शी टाकळी यांचे वतीने तालुका महिला प्रमुख पुष्पाताई रत्नपारखी तसेच संत गजानन नगर शाखा प्रमुख सुनीताताई ठाकरे यांच्या नेतृत्वात येथील सामुदायिक प्रार्थना मंदिरात 12 जानेवारी रोजी पारायण दिवस व राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या जयंतीनिमित्त हरिभक्तपरायण श्री तुळशीराम महाराज राऊत यांचे वाणीतून श्री गजानन विजय ग्रंथाचे सामूहिक पारायण सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी तालुका सेवाधिकारी श्री देविदास कावरे, जीवन प्रचारक डॉक्टर अशोक रत्नपारखी, मार्गदर्शक हरिदासजी रत्नपारखी, साहेबराव ठाकरे, दत्तुलाल भेंडकर यांची उपस्थिती होती. या सोहळ्यामध्ये सुमारे 28 महिलांनी सहभाग घेतला. दिवसभर चालणाऱ्या या ज्ञानयज्ञाचा समारोप सायंकाळी 5 वाजता सामुदायिक प्रार्थना, महाआरती घेऊन करण्यात आला. हरिभक्तपरायण श्री श्रीकृष्ण महाराज पांडे यांचे सामुदायिक प्रार्थनेवर आध्यात्मिक चिंतन झाले. त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. परिसरातील शेकडो भाविक भक्तांनी महाप्रसादाचा व ज्ञानयज्ञाचा लाभ घेतला. सामूहिक पारायण यज्ञामध्ये प्रमिला काकड, रंजना कळम, चंदा पतिंगे, आशा नेवारे, गुड्डी कुरोडे, धनश्री मार्कंड, अंजली डुकरे, प्राची भुयार, लीलाबाई क्षीरसागर, शकुंतला राऊत, निर्मला मुळतकर, पार्वतीबाई चव्हाण, उषा खोपे, ज्योती गोटे, लताबाई घाडगे, सुरेखा राठोड, ज्योती गाडगे, निर्गुणा मुळे, कांता लाडके, ललिता देवगिरकर, किरण वैद्य, गोकर्णाबाई भुयार, प्रमिलाबाई कावरे, सुनीता पांडे, वंदना काटकर गवळी, देवकाबाई राऊत यांनी सहभाग नोंदवला. अशी माहिती अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ बार्शी टाकळी तालुका प्रसिद्धी प्रमुख प्रदीप पाटील गावंडे यांनी दिली आहे. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.